आरोही पावराच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या डॉक्टर्स व नर्सच्या चौकशीचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. बिरसा फायटर्सच्या निवेदनाची दखल. नंदुरबार ग्रामीण रुग्णालय धडगाव येथे आरोही अजित पावरा, वयवर्ष 10 महिने, या बालिकेला मुदतबाह्य एक्सपायर सलाईन लावल्याने मृत्यूस कारणीभूत असलेल्या संबंधित डॉक्टर्स व नर्सला तात्काळ सेवेतून निलंबित करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले. निवेदनाची तात्काळ दखल घेत जिल्हाधिकारी यांनी चौकशीचे आदेश जिल्हा परिषद नंदुरबारला दिले आहेत. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, गोपाल भंडारी, करण सुळे, धनायुष भंडारी, पवन सुळे, रमेश पटले, रवींद्र नावडे, भावसार मोते, चिका भोसले, धना ठाकरे, रायमल पवार, करण पटले, भाईदास चव्हाण, मांगीलाल पावरा, शशिकांत पावरा, दिलवरसिंग पाडवी, हारसिंग भिल, फेंदा वळवी, फुलसिंग वळवी आदी उपस्थित होते. आरोही अजित पावरा, वयवर्ष 10 महिने, राहणार राडी कलम, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार या बालिकेचा ग्रामीण रुग्णालय धडगाव येथे दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी औषधोपचार घेत असताना रुग्णालयातील डॉक्टर व नर्सने मुदतबाह्य एक्सपायर सलाईन लावल्यामुळं दुर्दैवी मृत्यू झाला आहे. डॉक्टर व नर्सच्या हलगर्जीपणामुळे बालिकेचा मृत्यू झाला. तरी या प्रकरणी सखोल चौकशी करण्यात यावी. बालिकेच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या डॉक्टर व नर्सला तात्काळ सेवेतून निलंबित करण्यात यावं, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून जिल्हा स्तरावर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून जिल्हा प्रशासनास देण्यात आला आहे.